प्रज्ञा दशरथ कांबळे हिच्या अपघाती मृत्यूनंतर कुरुकली इथल्या भोगावती महाविद्यालयाची शिस्त बिघडल्यानं मुली आणि विद्यार्थिनींना याचा मोठा त्रास होत असल्याची खदखद या घटनेनंतर विद्यार्थिनी आणि पालकांनी व्यक्त केली आहे. याबाबत कॉलेज प्रशासनावरही आरोप करण्यात आले आहेत. याबाबत भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष मोहन पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी यापूर्वी शिक्षण प्रसारक मंडळाच्या तीन ते चार वर्ष न्यायालयात वाद सुरू होता. संचालक मंडळ आणि प्रशासन कार्यरत नव्हतं. त्या काळात महाविद्यालयाची शिस्त बिघडली. पाचच महिन्यांपूर्वी आम्ही महाविद्यालयाच्या प्रशासनावर निवडून आल्यानंतर शिस्त लावण्यासाठी अमूलाग्र असे बदल करत आहोत. घटना घडल्यानं कॉलेज प्रशासनाला मोठा धक्का बसला असल्याचं त्यांनी
स्थिर कसं लागते तुमचं?
आमच्या भोगावती महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रज्ञा दशरथ कांबळे यांच्या बाबतीत कॉलेज परिसरात जी दुःखद घटना घडली तो खरोखर धक्कादायक आहे आणि आमच्या कॉलेजच्या विश्वस्तांनासुद्धा हा फार मोठा धक्का बसलेला आहे.
सांगितलं.
कारण अशी घटना वारंवार म्हणजे मागच्या वेळी एकदा झाली होती की अशी घटना घडू नये ह्यासाठी आम्ही खरोखर प्रयत्नशील आहोत. आणि गेले आम्ही विश्वस्त म्हणून गेले चार ते पाच महिने कॉलेजच्या प्रशासनासाठी आम्ही विश्वस्त म्हणून आलो आहे आणि इथून पुढचे जे कॉलेजचे प्र प्रशासनाची जी भूमिका आहे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि महिलांच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही पूर्णपणे कार्यरत राहू. कारण आता आम्ही आल्यापासून मला ते कॉलेजचे बऱ्यापैकी डेव्हलपमेंट केले आणि सध्या कॉलेजचे ॲडमिशन चालू आहे आणि आयडेंटिटी असेल किंवा कॉलेजचे ड्रेस कोड असेल ह्याबाबत आम्ही जातीनं लक्ष घालू. आणि पूर्वीचे जे आहेत आता नवीन ॲडमिशन असल्यामुळे आयडेंटिटी देणं आता अलीकडे चालूच आहे, कारण नवीन विद्यार्थी कोण कोण ॲडमिशनला घेता येत घ्यायला येतात, त्यामुळं त्यांचं आयडेंटिफाय होणं थोडंसं अवघड जातं आहे, कारण ॲडमिशनलाच नवीन मुलं येतात. जे जुने लोक आहेत त्या सगळ्यांना आम्ही आयडेंटिटी वगैरे देऊन ड्रेस कोड वगैरे करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. तसेच हा हा जो परिसर आहे इथून पोलीस आउटपोस्ट मला वाटते पोलीस स्टेशन वीस ते तीस किलोमीटरवर आहे दोन्ही बा बाजूला. तर आमची प्रशासनाकडे मागणी आहे की एक पोलीस आउटपोस्ट व्हावं कुरुकली किंवा परितेच्या जवळपास, म्हणजे आपल्या प्रशासनाला विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलता येतील. तसेच एस टीच्या फेऱ्यासुद्धा आम्ही अलीकडेच राधानगरी डेपो असेल किंवा कोल्हापूर, आज आम्ही डी सी कोल्हापूर यांना भेटून एस टीच्या फेऱ्या वाढवण्यासाठी विनंती केलेली आहे. कारण आता जस्टच आता एक आठ दिवस झालं कॉलेज चालू होऊन प्रशासन अजून ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे. तसेच आम्ही आल्यानंतर सी सी टी व्हीची कॅमेऱ्याची संख्यासुद्धा वाढवलेली आहे. जे म मुलींच्या सुरक्षिततेची आम्ही खरोखर प्रशासनाच्या वतीने गंभीर आहे, कारण आम्ही त्यांची सुरक्षिततेची हमी घेत आहोत. तसेच आम्ही कॉलेजच्या प्रशासनाच्या माध्यमातून रस्ते असतील किंवा इतर सुरक्षा बस थांबा असेल ह्यासाठी सुद्धा जागरूक आहोत आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही ह्या नवीन नवीन गोष्टी सर्व करणार आहोत.
हुल्लडबाजी जी क- केली आहे त्यामुळे त्या एका मुलीचा जीव गमवावा लागला, तर अशा अशा मुलांच्यावरती कारवाईबद्दल काय नियोजन केलेलं आहे काय?
नाही, आम्ही असे प्रकार जर घडत असतील तर आम्ही सरळ त्या मुलांच्यावर हुल्लडबाजीचा प्रकार होऊ नये यासाठी सरळ आम्ही प्रशासनाने विश्वस्तांच्या वतीने सरळ फौजदारी कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे आणि आतापर्यंत त्या प्रशासनासुद्धा केले आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News network.
ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.